30 वर्षाची परंपरा कायम, शेंडे कुटुंबियांच्या वतीने निघालेल्या वारकऱ्या दिंड्यांना अल्पाहार. खोपोली कार्तिकी एकादशी निमित्त कोकण, रायगड, ठाण्यातून वारकऱ्यांच्या पायी दिंड्या आळंदीला ज्ञानेश्वर माऊलीच्या भेटीला जातात. यावर्षी ही खालापूर, कर्जत, पेण, पाली, पनवेल, उरण, ठाणे व अन्य जिल्ह्यातून पायी दिंड्या निघाल्या आहेत. दरवर्षी या दिंड्या खोपोलीत आल्यावर बोंबल्या विठोबाचे दर्शन घेऊन खोपोलीत वास्तव्यास होत्या व आज सकाळी या सर्व कोकण दिंड्या आळंदीच्या दिशेने मार्गस्थ झाल्या. खोपोलीमधून या दिंड्या बोरघाट म्हणजे खंडाळा घाटातून पुणे जिल्ह्यात पोहोचतात. बोरघाटाची अवघड व चढणीची वळणे चढून हे कोकण दिंडीतील वारकरी जेव्हा खंडाळ्याजवळ पोहोचतात, तेव्हा त्यांना खोपोलीचे माजी नगराध्यक्ष रामदास शेंडे यांच्या वतीने पाणी, चहा व नाश्त्याची व्यवस्था केलेली असते. रामदास शेंडे ही वारकऱ्यांची सेवा गेले 30 वर्षांपासून करीत आहेत. आता त्यांच्यासमवेत त्यांचे दोन्ही पुत्र माजी उपनगराध्यक्ष कुलदीप कभाई शेंडे व केतन शेंडे ही परंपरा पुढे चालवत आहेत. दरवर्षीप्रमाणे शेंडे परिवाराने दिंड्या वारकऱ्यांचे भक्तिभावाने स्वागत केले. त्यामुळे निघालेल्या वारकऱ्यांनी शेंडे परिवाराचे कौतुक करत आभार मानले.
आम्ही आज पातळंगा परिसरमधून आलो, पनवेल तालुका काढला, तालुका पनवेल परिसरात आलो. घाटामध्ये आता आम्ही बरेच वर्ष चालतो. कुठं दादांच्या दिंडीमध्ये आता 38 वर्ष आम्हाला झाली. 38 वर्ष आम्ही चालतो. 38 वर्षावर आम्हाला काय मग हे आलं नाही, काय ना कधी बंधन आलं नाही. 38 वर्ष आमची दिंडी एकदम पसकाळ चालली आणि ते शेंडे महाराज आम्हाला नाश्ता कायम देते. तशी 30 वर्ष नाश्ता आम्हाला देतात, त्याच्यामुळे आम्ही त्यांचा आभार मानतो. कारण का तर दिंडीला असं पाहिजे, नाश्ता पाहिजेच. लोक घाटात एवढे येतात म्हणजे दिंडीला नाश्ता पाहिजेच त्यांना. ते एकदम लोकांचं सहकार करतात आणि लोकांना चांगलं मानतात ती आणि त्यांना त्यांचं एकदम हे होते, कारण लोकांचे दिवस शांत करतात. ही आमची त्यांच्या शेंड्यांना भय घातला, कायम ते आमच्या पाठी राहावं, त्यांना आमचा कायम आशीर्वाद सरा पाहिजे त्यांना.
आध्यात्मिक बैठक आमच्या घराण्याची पूर्व असल्यामुळे मला ह्या 30 वर्षापूर्वी जी कल्पना सुचली आणि संपूर्ण कोकण दिंडीचे जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करायची एक संधी उपलब्ध असताना सुद्धा आपण ती घेत नाही असं वाटल्यानंतर मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सगळ्या वारकऱ्यांचे दिंड्यांचे स्वागत करण्याचे ठरवलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी घाटामध्ये त्यांना चहा पाणी नाश्ता देण्याची व्यवस्था व्हावी अशी श्री भैरव विद्यापीठ ट्रस्टच्या वतीने आयोजन केलं आणि त्यामुळे यश आलं. ती सेवा करताना माझ्या धंद्यामध्ये मला प्रगती लाभली. मी राजकीयदृष्ट्या कुठली मला प्रगती व्हावी असं कधी अपेक्षा केली नाही, कारण देवाकडे मागताना, ईश्वराकडे मागताना आपल्या स्वार्थाचं काय मागायचं नाही, आपलं कुटुंब ना आपल्याबरोबर असलेला समाज वाढीला लागावा हा त्यामागचा हेतू होता आणि म्हणूनच ही सेवा मी सुरू केलेली आहे आणि ती सतत सतत चालू राहावी. जे कुलदीप, केतन, माझ्या मुलांना, माझ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की ही परंपरा कायमची चालू राहिली पाहिजे आणि याच्यापेक्षा दुसरा आनंद जगामधला कुठला नाही असं मला वाटतं.
मी आता वडिलांनी सांगितलं 30 वर्षाच्या पासून ही संकल्पना आली, तर मी तरुण असल्यापासून मी हे बघतोय संपूर्ण वडिलांचं कार्य आणि आमच्या संपूर्ण संस्थेचं कार्य. तर त्यातून खरंच हा दिवस एक ऊर्जा आणि प्रेरणा देणारा असतो की एवढ्या थंडीत सुद्धा सर्व वारकरी चालत जात असतात, त्यानंतर अल्पहार करत असतात. तर वडिलांची संकल्पना म्हणजे ते मला वाटतं वारीला एकदा गेले होते आणि त्यांना असं लक्षात आलं की घाट चढून गेल्यानंतर इथं आवश्यकता आहे अल्पहाराची, तर त्यामुळे त्यांनी ती सेवा करण्याचं ठरवलं. तर आता ह्या वडिलांची जी काही सेवा करण्याची जी इच्छा आणि संकल्पना आहे ती आम्ही भविष्यात पूर्ण करूच. परंतु त्याचबरोबर माझी सुद्धा एक आमच्या लक्षात आलेलं आहे की वारकरी आपल्या इथून भरपूर जात असतात, दरवर्षी वर्षातून दोनदा जात असतात, दर 2 महिन्याला 1 महिन्याला आपली तर साई पालखी जात असते, त्यानंतर एकविराची पालखी जात असते, गगनगिरी महाराजांकडे जात असते, अक्कलकोटला जात असतात. तर त्यांना कुठल्याही प्रकारची व्यवस्था खोपोलीत राहण्याची नसते. बरेचसे फोन इकडून तिकडून येत असतात की बाबा आमच्या पालख्यांची व्यवस्था कुठे होईल का. पण मग आता असं आमच्या डोक्यात आहे की संकल्पनेत की कुठेतरी हायवेवर एक चांगल्या प्रकारचं पालखी भवन हवं की जेणेकरून त्या पटांगणात चांगल्या प्रकारचं शौचालय, चांगल्या प्रकारचं जेवण कुठेतरी बनवता येईल, गरम पाण्याची सोय असेल, राहण्याची सोय असेल की जेणेकरून त्यांचा प्रवास, पुढचा प्रवास खूप सुखदायी होईल. तर ही संकल्पना भविष्यात होईल अशी मी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.